भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर सोशल रिसर्च सेंटरचे उद्घाटन माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या हस्ते आणि समता समाजवादी चळवळीचे मार्गदर्शक बाबा आढाव यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात येणार आहे. हा उद्घाटन समारंभ येत्या बुधवारी सायंकाळी 5:30 वाजता बालगंधर्व रंगमंदिर येथे होणार आहे, अशी माहिती ॲडव्होकेट जयदेव गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार अरुण खोरे, सेंटरचे उपाध्यक्ष विजय जाधव, दत्तात्रय गायकवाड, दीपक मस्के आदी उपस्थित होते. ॲडव्होकेट जयदेव गायकवाड म्हणाले, या उद्घाटन समारंभाचा एक भाग म्हणून भारतीय संविधान संसदीय लोकशाही पुढील आव्हाने या विषयावर परिसंवादाचे आयोजन करण्यात आले आहे. ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे, राजकीय अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर सुहास पळशीकर, महात्मा फुले समता प्रतिष्ठानच्या सरचिटणीस ॲडव्होकेट शारदा वाडेकर यात सहभागी होणार आहेत. बाबासाहेबांनी 1946 ते 1948 या 3 वर्षाच्या काळात आपल्या प्रकृतीची तमा न बाळगता जे भारतीय संविधान निर्माण केले आणि या देशातील लोकशाहीला बळ देणारा सामाजिक न्यायाचा पाया रचला, त्या संविधानावर आज काही फॅसिझमवादी शक्ती आक्रमण करू लागल्या आहेत. आजचे वर्तमान लक्षात घेता या सोशल सेंटरच्या माध्यमातून जिल्हास्तरावर संविधान संरक्षण समिती स्थापन करण्यात येणार आहे, असेही ॲडव्होकेट जयदेव गायकवाड यांनी सांगितले.
24 सप्टेंबर हा आपल्या भारताच्या आणि विशेषतः महाराष्ट्राच्या सामाजिक राजकीय जीवनात अतिशय महत्त्वाचा दिवस आपल्याला कल्पना आहे. 24 सप्टेंबर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात दुसरा राज्याभिषेक झाला होता. त्याचबरोबर 24 सप्टेंबर रोजी क्रांतिबा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती आणि 24 सप्टेंबरला एक थोडासा म्हणजे निराशाजनक परंतु पुणे करार देखील झाला होता. तर या पार्श्वभूमीवर आम्ही पुण्यामध्ये अलीकडे म्हणजे एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल रिसर्च सेंटर नावाची एक वैचारिक संघटना निर्माण करत आहोत. आणि या संघटनेचा हेतू आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्त्वज्ञानाचा अभ्यास करणं, संशोधन करणं. बाबासाहेब आंबेडकरांचे अनेक विषय आहेत, म्हणजे संविधानाचा अभ्यास करणं आणि त्याचबरोबर अलीकडे गेल्या 75 वर्षामध्ये फुले शाहू आंबेडकरी विचाराचा प्रसार आणि प्रभाव निर्माण झाल्यानंतर एक मोठी पिढी तयार झालेली आहे. तर ही पिढी अजूनही थोडीशी सामाजिक आणि राजकीय चळवळीपासून अलिप्त असते. तर हे सर्व लोक एका वेगळ्या जाणीवेने आंबेडकरांच्या प्रेरणा घेऊन ते देखील एक संघटित झाली पाहिजे अशी आमची अपेक्षा, म्हणून आम्ही हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल रिसर्च सेंटरचे निर्माण केलेलं आहे. या दिवशी आम्ही बालगंधर्व येथे एक मोठा उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. उद्घाटन आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते होणार आहे आणि कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर बाबा आढाव असणार आहे.